सांगलीकरांना आपल्या नगरीतूनच प्रभू श्रीरामाचे दर्शन व्हावे या सदहेतूने नेमिनाथ नगर येथे कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम मंदिराची नयन मनोहारी भव्य प्रतिकृती उभारण्याचा संकल्प व त्याचा प्रारंभ राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेला आहे. मंदिर उभारणीचे काम हे अंतिम टप्प्यात आलेले असून या मंदिरात रामलल्लाची जी मूर्ती आणली जाणार आहे ती प्रत्यक्षात अयोध्या नगरीत विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करून 22 जानेवारी रोजी कल्पद्रुम क्रीडांगणावरील मंदिरात विधिवत रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे. तसेच 22 ते 28 जानेवारी या कालावधीत सकाळी 9 ते रात्री 10पर्यंत सर्वांसाठी हे मंदिर दर्शनाला खुले राहणार आहे. 7 दिवस श्रीराम भक्ती उत्सवाच्या आनंदाच्या अनुभूतीचा लाभ सांगलीकरांनी घ्यावे यासाठी दररोज सायंकाळी 6 वाजता विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची आज पत्रकार परिषदेमध्ये गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील यांनी दिलेली आहे. या श्रीराम भक्ती उत्सवाच्या आनंद सोहळ्याचे मुख्य आयोजक doctor Patangrao Kadam foundation, Gulabrao Patil memorial trust, Prithviraj Patil foundation हे असून उषःकाल हॉस्पिटल, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व मॅग्नेविक कंपनी हे आयोजक सहाय्यक म्हणून आहेत. श्रीराम भक्ती उत्सवाच्या आनंद सोहळ्यात सांगलीकरांनी हजारोच्या संख्येने सहभागी होऊन रामलल्लाचे दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सर्वांना केलेले आहे.
भारदस्त मंदिर का नाव ते 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत आहे.
खरं म्हणजे हा सोहळा म्हणजे संपूर्ण जगाला, देशाला भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणार आहे आणि प्रत्येकाला श्रीरामाचं दर्शन घ्यायला विशेषतः अयोध्येमध्ये जाऊन घेण्याची आतुरता आहे, साहजिक आहे, नैसर्गिक आहे, कारण राम सर्वांचे आहे. परंतु अशा वेळेला सांगलीकरांना त्या ठिकाणी त्याच दिवशी किंवा त्यानंतरही लगेच शक्य होईल असं नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं की सांगलीकरांच्या दर्शनासाठी अयोध्या नगरीतली जी काही श्रीराम मंदिर आहे त्या मंदिराचीच प्रतिकृती या नेमिनाथ नगरमधील कल्पद्रुम क्रीडांगणावर या ठिकाणी ही प्रतिकृती साकारत आहे आणि आम्ही श्रीराम उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहे. खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी जी श्रीरामाची, लक्ष्मणाची, सीतेची आणि श्री हनुमानाच्या मूर्तीची जी प्रतिष्ठापना केली जाणार आहे ती अयोध्येहून विधिवत पूजेनं शरयू नदीमध्ये अभिषेक करून त्या ठिकाणी सर्व विधिवतपणे सांगली येथे आणल्यानंतर दिनांक 21 जानेवारीला दुपारी 4 वाजता रामटेकडी येथल्या राम मंदिरपासून सांगलीच्या राम मंदिरपर्यंत ते शोभायात्रेनं ती मूर्ती आणली जाणार आहे. पारंपरिक ही शोभायात्रा असणार आहे. त्यामध्ये लेझिम, झांज पथकापासून वारकरी असतील, वेगवेगळ्या सर्व स्तरातील तिथं नागरिकांनी सहभागी व्हावं असं आव्हान, विनंती आम्ही करतो. आणि दिनांक 22 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता हे मंदिर दर्शनाकरता खुले होणार आहे आणि सलग 7 दिवस 22 जानेवारी ते 28 जानेवारीपर्यंत सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे मंदिर दर्शनाकरता खुले असेल. आणि त्याचबरोबर शेजारीच या ठिकाणी आम्ही भक्ती, संगीत, गायन, कथा, कीर्तन अशा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचाही लाभ समस्त सांगलीकरांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे, आव्हान आहे. आणि सर्व अध्यात्म क्षेत्रातले जे व्यक्ती आहेत अशा व्यक्तींकडूनच 22 जानेवारीला 6 वाजता या ठिकाणी पूजन होईल आणि दर्शनाला सुरुवात होईल. 1986 साली तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिरचं त्यावेळेला त्या मंदिराचं कुलूप काढलं आणि श्रीरामाला दर्शनाकरता खुलं केलं. आणि आज 34 वर्षानंतर त्या ठिकाणी श्रीराम मंदिर उभं राहत आहे. खरं म्हणजे महात्मा गांधींना अभिप्रेत असलेलं रामराज्य ह्या भारतामध्ये यावं आणि राम आणि रहीम हे एकच आहेत असं श्रीराम महात्मा गांधींनी म्हटलं आणि त्या नंतरच खऱ्या अर्थानं या भारतामध्ये राम रहीम हे एकत्र त्या ठिकाणी राहू लागले. एकमेकांच्यामध्ये प्रेम भावना सर्वांच्याच या उत्पन्न झाल्या आणि महात्मा गांधींना अभिप्रेत असलेलं रामराज्य या राज्यामध्ये आणि देशामध्ये यावं अशी आमची अपेक्षा आहे.